सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्याकडे तुळजापूर सोलापूर या हायवेच्या जवळ रोड टच 7 एकर जमीन ही विक्रीसाठी आलेली आहे. या 7 एकरमध्ये आपल्याला 400 केशर आंब्याचे झाडे तसेच 200 लिंबूचे झाडे हे पाहायला भेटणार आहेत आणि रोड टच जमीन ही विक्रीसाठी आहे. ओनरनी या एकरी जमिनीची किंमत ही 15 लाख रुपये एकर अशी सांगितलेली आहे. बैठकीत ही किंमत थोडंफार कमी होणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे ओनरने सांगितलेल्या किमतीच्या जवळपास असेल, तसेच ज्यांना तुळजापूर सोलापूर हायवेच्या जवळ 7 एकर रोड टच जमीन ज्यांना घ्यायची असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 94040 26940 या नंबरवरती आपण कॉल अथवा व्हॉट्सअप मेसेज करा आणि या प्रॉपर्टीला व्हिजिट करून फायनल करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करून आपल्या प्रॉपर्टीला लवकरात लवकर ग्राहक मिळू शकतात. जय हिंद, वंदे मातरम.